म्हणजे महाराष्ट्राला एक राज्यपाल लाभले होते, माजी राज्यपाल भगतसिंगजी कोश्यारी. या राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक शब्द काढले. जामनेरच्या लोकप्रतिनिधींनी प्रतिक्रिया दिल्याचं माझ्या ऐकिवात नाही. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केल्याचं तुम्ही ऐकले का? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, जामनेरच्या संकटमोचकाने विरोध केला का? नाही. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अवमानकारक बोलले. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केला का? आता परवा एक विधान करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली. महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे क्रेडिट आहे ते हातोहात काढून घेण्यात आलं. जामनेरच्या संकटमोचकांना हा विरोध केला का? आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला गालबोट लावलं जातं, तेव्हा तेव्हा जर संकटमोचक पुढे येत नसेल तर संकटमोचकाच्या 6 टर्म बास झाल्या. आता परिवर्तन केल्याशिवाय राहू नका, एवढंच कळकळीचं सांगणं आहे.